नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी रताळ्याचे काप. एकदम झटपट बनणारी अशी रेसिपी आहे, जास्ती वेळ लागत नाही, 10 मिनिटात होतात आणि कुरकुरीत अशी छान लागते. तर चला तर रताळ्याचे काप बनवण्यासाठी मी इथं मोठा रताळा घेतला आहे. पाव किलोचा एक रताळा आहे आणि धुतलेला पण आहे. आता याची वरची आपण साल काढून घेऊया. याची पूर्ण नाही काढली तरी चालेल, पण मी ही साल काढून घेते सगळी. ठीक आहे, अशी छान सगळी साल याची काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, याची मी पूर्ण अशी साल काढली आहे. मस्त साल ठेवली तरी चालेल, सालमध्ये खूप गुणधर्म असतात, पण मी काढली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता. हे बघू शकता, अशी छान साल काढून झाली. आता मी परत एकदा याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तोपर्यंत तवा ठेवलाय आणि तव्यामध्ये हे वरईचे तांदूळ टाकते, वरई टाकते. ते वरई ना आपल्याला थोडीशी 1-2 मिनिटावर भाजून घ्यायची. मी गॅस फास्ट करते, अगोदरच गॅस चालू करून तवा गरम करायला ठेवला होता. आता ही वरई आपण 1-2 मिनिटावर थोडीशी भाजून घेऊया. जास्ती नाही भाजायची, फक्त ती अशी गरम झाली पाहिजे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, वरई मस्त आपली आता थोडीशी भाजली आहे 1-2 मिनिटावर, अशी वाफ पण निघते तव्यावर. आता मी गॅस बंद करते आणि ही वरई मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, हे रताळ मी मस्त स्वच्छ धुतले आणि याची साल पण काढून घेतलेले. आता आपण ना याचे ना मस्त असे बारीक बारीक काप करून घ्यायचे. ते बघा अशा प्रकारे. तर आता मी हे सगळ्या रताळ्याचे असे काप करून घेते. असे गोल गोल काप करून घेतले. हे पटापट करायचे, नाहीतर रताळे ना असे काळे पडतात. आता हे सगळे काप मी करून घेतलेत आणि जे राजगिरा आपण भाजला होता ना, त्याचं हे बघा हे अशा प्रकारे मी पीठ करून घेतले मिक्सरला लावून. ठीक आहे, आता हे आपण बाजूला ठेवूया आणि याला लाल तिखट लावून घेऊया या कापाला. अर्धा चमचा मी लाल तिखट लावले. काळं मीठ घालूया आपण चवीनुसार, हे बघा. आणि एक सेंधव नमक, हे सुद्धा मी थोडंसंच घालते, एक चिमूट. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि जिरे पावडर, जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर जिरे पावडर घाला, नाही तर नाही घातले तरी चालेल. ठीक आहे, आता मी जिरे पावडर पण घातली आहे आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि थोडंसं तेल, हे तेल पण मी टाकते वरून थोडंसं. आता हे ना चांगलं मिक्स करायचं, याला लागला पाहिजे हा तिखट मसाला. लाल तिखट आहे, बाकी काय नाही, ते काश्मीरी लाल तिखट. हे बघा असं. आता हे चांगलं लागलं. इकडे मी तवा गरम करायला ठेवलाय. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकूया. आणि जे वरीचं तांदूळ आहे ना, वरी आहे ना, जी बारीक करून ठेवली प्लेटमध्ये घेऊया काढून. त्याच्यामध्ये पण थोडंसं लाल तिखट टाकूया, थोडंसं सेंधव नमक आणि मिक्स करूया. आणि हे जे आपण मसाला लावून ठेवले ना, मस्त बघा काय मस्त दिसतंय. हे आता एक एक घ्यायचं असं आणि याच्यामध्ये मस्त असं मिक्स करायचं. आणि तव्यामध्ये जे आपण तेल ओतलंय ना ते सगळीकडे असं पसरून घ्यायचं पकडीने. आणि हे एक एक असं सोडायचं. गॅस कमी करायचा, मिडियम करायचा. आणि हे असे सगळे सोडून द्यायचे. असे हे आपले रताळ्याचे काप असे सगळे लावून घ्यायचे एका मागोमाग एक. तुम्ही याच्यावर तूप पण वापरू शकता तेलाऐवजी. मी तेल वापरले, थोडंसं वरून तूप टाकणार आहे. फार खमंग आणि कुरकुरीत छान लागतात ते खायला. जर मी गॅस बंद केलाय, जर असं काय जळायला वाटलं की सरळ आपला गॅस बंद करायचा. आता मी सगळे लावून घेते एक एक. हे बघा अशा प्रकारे हे सगळे रताळ्याचे काप मी तव्यावर लावून घेतले ते एक एक करून. आणि याच्यावर आता आपण थोडंसं तेल सोडूया, जास्त नाही, थोडंसं सोडायचं आणि एकदम बारीक गॅसवर याला सोडून द्यायचं. आता याला आपण एकदम बारीक गॅसवर सोडून देऊया. आता बारीक गॅसवर याला 5 ते 6 मिनिटं झालेत. आता आपण हे बघूया, पलटूया म्हणजे. तर आपण अशा प्रकारे हे सगळे पलटून घ्यायचे, नाही तर हे लागतील खाली. रताळं शिजायला फारसा वेळ लागत नाही, बारीक काप केलेले आहेत पातळ पातळ, तर हे पटकन शिजतात. तर असे आता आपण हे सगळे पलटून घेऊया आणि बारीक करायचं आहे. मी आता हे रताळ आहेत ना बारीक गॅसवर ठेवते. हा फास्ट गॅस आहे, म्हणजे मोठा गॅस आहे, बघू शकता. हा बघा, हा मोठा गॅस आहे. तर मी याला ना बंद करून ह्या मधल्या गॅसवर ठेवते बारीक, म्हणजे ते लागणार नाही. आणि आता हे सगळे मी पलटी करून घेते. हे बघा, हे बघा, आता आपण पलटून पण झालेत आणि 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. हे आपले रताळ्याचे काप आहेत ना, हे शिजलेत पण. हे बघू शकता, हे बघा, एकदम मऊ असे शिजलेले आहेत, कारण याला फारसा जास्ती वेळ लागत नाही. बघा, एकदम फटकन होतं, मस्त शिजले ते. तर तरी पण अजून आपण 1 मिनटं ठेवूया. ना एकदम बारीक गॅसवर आपण फ्राय करून घ्यायचं. मोठा गॅस घेतला ना का ते लागतात, पटकन जळायला लागतात. म्हणून मी मगाशी दाखवलं की आपण बारीक गॅसवर घेतलेला आणि मध्ये मी गॅस पण बंद केला होता. आणि आता सुद्धा आपण एकदम मिडियम गॅसवर अजून याला 1 ते 2 मिनटं असं कुरकुरीत होईपर्यंत ठेवणार आहे. पटकन लागतात ना, म्हणून मिडियम गॅसवर, एकदम बारीक गॅसवर हे ठेवायचे. खायला पण एकदम हे अप्रतिम लागतात हो. ठीक आहे, तर आता आपण अजून 1 ते 2 मिनटं याच्यावर तुम्ही, मी तेलामध्ये केले, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये पण हे करू शकता. आणि आपण आता ही दुसरी बाजू पण अशी पलटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी दुसरी बाजू परत पलटून घेते. कलर पण छान आलेला आहे आपल्या रताळ्याच्या कापाला. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि हे आपले रताळ्याचे काप काढून घेऊया. बघू शकता किती मऊ शिजलेत. ते सगळे काप आपण काढून घेऊया. हे बघा, बघू शकता आपले रताळ्याचे काप एकदम असे मस्त झालेत, कुरकुरीत आणि खमंग झालेत आणि शिजलेत पण छान. हे बघा, एक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम छान तोडून दाखवते. हे बघा, एकदम छान मस्त झालेले आहेत आणि खाऊन पण दाखवते. अप्रतिम झालेले आहेत एकदम. अशा प्रकारे तुम्ही उपवासाला रताळ्याचे काप फटकन कमी वेळात करू शकता आणि खूप छान लागतात. जर तुम्हाला माझी रताळ्याच्या कापाची व्हिडिओ जर आवडली असेल, रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.